नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. राजकारणात शरद पवारांचा हात कोणीच पकडू शकत नाही. कुणाच्या मनात नसतानाही त्यांनी शिवसेना आणि काँग्रेसला एकत्र आणून सरकार स्थापन केलं आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावर बसवलं. पुढे एकनाथ शिंदेंनी बंड करून अख्खी शिवसेना फोडली. हा पवारांसाठी मोठा धक्का आहे का, असे प्रश्न समोर येत असताना पवारांनी आपल्या पक्षातील सगळी पदं, सगळे विभाग आणि सगळे सेल खालसा करून टाकले. बुधवारी रात्री उशिरा राष्ट्रवादीकडून एक पत्रक जाहीर करण्यात आलं. त्या पत्रकानुसार राष्ट्रवादीतील सगळी पदं खालसा करण्यात आली आहेत असे जाहीर करण्यात आले. विविध निवडणुकीच्या तोंडावर जुन्या पदाधिकाऱ्यांना बदलून नव्या नियुक्त्या केल्या जातील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. सध्या सोशल मीडियावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सचिव प्रफुल्ल पटेल यांचे एक सहीचे पत्र चांगलेच व्हायरल होत आहे. त्यात पक्षाचे सर्व विभाग आणि सेल बरखास्त करण्यात येत आहेत असे सांगण्यात आले आहे आणि हे सर्व निर्णय पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या संमतीने घेतले गेले आहे हे सुद्धा नमूद केले आहे. त्यानंतर प्रफुल्ल पटेल यांनी हे ट्विट करत हा निर्णय राष्ट्रीय पातळीवर घेतल्याचे स्पष्ट केले आहे. त्यांचा महाराष्ट्र किंवा इतर कुठल्याही राज्यातील पक्ष संघटनेशी संबंध नाही असे त्यांनी जाहीर केले आहे. पण पवारांनी नेमका असा निर्णय का घेतला? एकनाथ शिंदेच्या बंडाशी याचा काही संबंध आहे का? पवारांच्या मनात नेमकं काय चाललंय? त्यात पवारांनी आपल्या पक्षातील सगळी पदं, सगळे विभाग आणि सगळे सेल खालसा करून टाकले. त्यामुळे पवारांच्या डोक्यात नक्की कोणता प्लॅन चालू आहे याची सध्या चर्चा सुरू आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.